जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा व्हिडिओ येतो एकदम जबरदस्त south cha villion या सॉन्गवर त्याच व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे, तर व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आहे पहिल्यांदाच आला तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो आणि व्ही एनचे क्यू आर कोड्स देत असतो. तर सोबतच मित्रांनो या व्हिडिओचं मटेरियल आहे तो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, जर येण्या वेळ आलो तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला प्ले स्टोअरवरून व्ही एन ॲप डाउनलोड करून ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर येथे न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून ते सॉरी ते कोपऱ्यातल्या खालच्या कोपऱ्यातल्या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून आपला कोणताही एक फोटो आहे ना तो सिलेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर ना सिलेक्ट केल्यानंतर ना नेक्स्टवरती क्लिक करायचे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर ना इथे हे जी साईज आहे ना ती वाढवून घ्यायची. ते इथे तुम्हाला लेंथ दिसेल मित्रांनो, छत्तीस पर्यंत करून घ्यायचे मित्रांनो, जवळपास चाळीस करायचे. त्यानंतर ना स्टार्टिंगला येऊन इथे एक फोटो ॲड करायचा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करून फोटोजवरती क्लिक करायचे. त्यानंतर मी मटेरियल मटेरियलमध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे ना तो सिलेक्ट करून घ्यायचे. सिलेक्ट केल्यानंतर ना ॲडवर नेक्स्टवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना बघू शकता मित्रांनो ॲड होऊन जाईल. तर आता इथे सगळ्यात पहिल्यांदा इथे रेशो आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे नऊ बाय सोळाचा. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना व्हिडिओच्या लास्टला येऊन या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून त्यानंतर आणखी एकदा खालच्या व्हिडिओच्या खालच्या फोटोच्या लेअरवरती क्लिक करून स्प्लिटवरती क्लिक करून डिलीट मारून टाकायचं एक्स्ट्रा पार्ट. त्यानंतर ना या ओव्हरलेवरती क्लिक करून याला झूम करून घ्यायचं अशा प्रकारे. त्यानंतर ना खाली स्क्रोल करून क्रॉपवरचं क्रॉपचा ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक केल्यानंतर ना क्रॉप करून घ्यायचे. तुम्हाला जेवढा पार्ट हवा आहे ना तेवढं ठेवायचे, क्रॉप नाही केलं तरी चालेल. तर मग ते वरी अशा प्रकारे न्यायचे, वरी डिस्टन्स जेवढा आहे तेवढे तुम्ही ठेवायचे. त्यानंतर ना मी कसं करतोय ना तसं करायचे. मास्कमध्ये जाऊन लिनियर ना वरती डबल टॅप केल्यानंतर ना अशा प्रकारे येऊन जाईल. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे ॲड करायचे. त्यानंतर ना इथे टिकच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली आपला व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल. तर इथे बघू शकता. त्यानंतर ना इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओची क्वालिटी वाढवून एक्सपोर्टवरती क्लिक करायची. तर इझिली आपला व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.